पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
जीवनात यशस्वी होण्यासाठी जिद्द चिकाटीने मेहनत करा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांचा विद्यार्थ्यांना सल्ला. नेवरूळ हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभचिंतन कार्यक्रम संपन्न. म्हसळा तालुक्यातील नेवरूळ या ग्रामीण भागातील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित न्यू इंग्लिश स्कूल नेवरूळ येथे सन 2023-24च्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा व विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण कार्यक्रम म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पवन चौधरी यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक आठवण म्हणून हायस्कूलसाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवप्रतिमा भेट देऊन शिक्षकांनाही गुरुदक्षिणा म्हणून भेटवस्तू दिल्या. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. म्हसळा पोलीस सहाय्यक निरीक्षक पवन चौधरी यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महाविद्यालयीन शिक्षण घेताना पदवीधर व्हायला पाहिजे. MPSC, UPSC सारख्या परीक्षा देताना जर अडचणी आल्या तर आम्ही नक्कीच सोडवण्यासाठी प्रयत्न करू. मोबाईलचा वापर योग्य पद्धतीने करा. सायबर क्राईमपासून सावध राहणे. पुढच्या शैक्षणिक जीवनात आपले मित्र मैत्रिणी चांगले जोडून चांगली संगत करा. आपले ध्येय साध्य करा. शाळेचे व आईवडिलांचे नाव मोठे करा. पुढील काही वर्षात याच शाळेचा विद्यार्थी मोठा अधिकारी घडणार व याच व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून येणार, यात काही शंका नाही, असे सांगून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भविष्यात जे करायचे आहे त्यासाठी आत्ताच ध्येय निश्चित करून ते जीवनात यशस्वी होण्यासाठी जिद्द चिकाटी ठेवून मेहनत करा, असा सल्ला सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांनी विद्यार्थ्यांना दिला. आयोजित कार्यक्रमात म्हसळा सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन चौधरी, स्कूल चेअरमन व माजी सभापती रवींद्र लाड, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष बिनल मांडवकर, माजी उपसभापती मधुकर गायकर, माजी उपसरपंच सुनील दिवेकर, ज्येष्ठ पत्रकार उदय कळस, युवा उद्योजक सुजित काते, संतोष उद्धरकर, पोलीस पाटील निलेश लटके, शंकर कासार, आत्माराम लटके, माजी सरपंच तुकाराम दिवेकर, मुख्याध्यापक मिणेकर sir, V J. Devlekar, Kapse sir, Shri Baisane sir आदी मान्यवर, शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीकांत बिरवाडकर सह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mhasala.
पुढे येईल अशी मी आशा बाळगतो. आणि तुम्हाला कोणी काही कोणतीही अडचण असेल तर निश्चित सांगा. जेवढा आमच्या बाजूने प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करतो, परंतु एकच आहे की शिक्षणमध्येच सोडू नका. मुलींना पण तेच सांगणे आणि मुलांना पण तेच सांगणे. आणि आपली परिस्थिती माहिती आहे की.